14वं कवी संमेलन येथे संपन्न होत आहे. त्यासाठी उपस्थित तुम्हा सगळ्याच मान्यवरांचं मनापासून स्वागत करतो. 14 महिने आणि एकच जागा, एकाच जागेवरती 12-13 प्रयोग इथे होत आहेत आणि नितीन सर, यासाठी खूप मोठं सहकार्य तुमचं शोध आनंदाच्या मार्फत. तर आज इथे थोडीशी आज अरेंजमेंट थोड्या वेगळ्या आहेत. आज मी सूत्रसंचालन करत नाही आहे, वैभवीताई करणार आहे. तर वैभवीताईसाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि आज पहिल्यांदाच नितीन सर तुमच्यासमोर इथे बसतील, तर नितीन सरांचं इथे स्वागत करतो. वैभवीताई आता लगेच कार्यक्रमाला सुरुवात करेल. पुस्तक, 23 एप्रिल पुस्तक दिन आहे, त्यानिमित्ताने आज आपलं पहिलं सत्र, त्यात पहिल्या सत्रामध्ये आपण सगळेजण पुस्तक या विषयावरती कविता घेणार आहोत आणि दुसऱ्या सत्रामध्ये आज तुमच्या आवडीची कविता असणार आहे. तर मधल्या इंटरव्हलमध्ये आज चहा पाण्याची व्यवस्था मी करेन. ओके.
धन्यवाद. मराठी साहित्य व कला सेवा आणि शोध आनंदाचा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने 14वं कवी संमेलन या ठिकाणी संपन्न होत आहे राजा शिवाजी विद्यालयमध्ये. आपण या संमेलनासाठी आज या व्यासपीठावर उपस्थित आहेत आजच्या या 14व्या कवी संमेलनाचे शोध आनंदाचा फाउंडेशनचे संस्थापक नितीन सुखदरे सर यांचं आपण स्वागत केलेलंच आहे शब्दसुमनाने. 23 एप्रिल हे आपण जागतिक पुस्तक दिन म्हणून आपण त्यानिमित्ताने आपलं आजचं हे कवी संमेलन जे आयोजित केलेलं आहे, तर ते आहे जागतिक पुस्तक दिनानिमित्त आयोजित. अधिक वेळ न दवडता सर्वांनी आपले मोबाईल सायलेंटवर ठेवावेत आणि सर्वांनी आपण आस्वाद घेऊया या कवी संमेलनाचा. सर्वप्रथम मी या संमेलनासाठी आमंत्रित करीत आहेत जयश्री हेमचंद्र चुरी यांना. तर जयश्रीताई यांचा परिचय असा आहे. जयश्रीताई यांची एकूण 13 पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत आणि पुस्तक दिनानिमित्त मला खूप आनंद होत आहे की जयश्रीताई यांच्यासारख्या एवढ्या या पुस्तकांचा संग्रह करणाऱ्या आणि त्यांची स्वतःची एवढी पुस्तकं संग्रहित झालेली आहेत, तर त्यानिमित्ताने जयश्री ताईंना मी आमंत्रित करीत आहे, त्यांनी आपली कविता सादर करावी.
वाचनाचा छंद हा मी अभंग लिहिलेला आहे आणि तो अभंग तुमच्यापुढे सादर करते. वाचावे सतत, वाचावे सतत वाचनाचा छंद, वाचावे सतत वाचनाचा छंद, मना देई मोद अखंडित. वाचनाने होई वाढ प्रगतीत, वाचनाने होई वाढ प्रगतीत, मती वृद्धिंगत. माझा थोडा उच्चार काही वेळेला येईल, कारण मतिवृद्धिंगत नित्य नेमे. बुद्धीचा सुगंध पसरे चौफेर, बुद्धीचा सुगंध पसरे चौफेर, जाई दूरवर दाही दिशा. काया वाचा मनी वाचनाचा ध्यास, काया वाचा मनी वाचनाचा ध्यास, मिळतो उल्हास अविरत. वाचता वाचता आनंदात रंगे, वाचता वाचता आनंदात रंगे, ज्ञानामृता संगे सदोदित. ज्ञानाचे भांडार संपता संपेना, ज्ञानाचे भांडार संपता संपेना, द्यावे ज्ञानदाना प्रतिदिनी. ज्ञान मंदिराची उघडता दारे, ज्ञान मंदिराची उघडता दारे, घेत जावे सारे बोधामृत. जीवनाचे सार ज्ञानात दडले, जीवनाचे सार ज्ञानात दडले, अज्ञान गाडले वाचनाने. प्रसन्न शारदा देई ज्ञान धडा, प्रसन्न शारदा देई ज्ञान धडा, भरू विद्या घडा हरदिनी. सतत वाचावे लेखन करावे, सतत वाचावे लेखन करावे, कधी न सोडावे जयू सांगे.